करताय? कसलं आंदोलन करताय? अरे जर समाजाचं आंदोलन असतं, आम्ही सरकारचा विचार केला नसता, आम्ही तुमच्या बाजूने ठामपणे उभं राहिला असतो. आज जे मारकडवाडीतून जे आंदोलन उभा करताय ना, हे सरंजाईशाही, हे मोहिते असतील, हे पवार असतील, ह्यांना वाटतंय की आम्हीच या लोकांना गुलाब बनवून आम्हीच इथले राजे आहोत लोकशाहीतले सुद्धा. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जेव्हा संविधान आणलं ना, तेव्हा राजे आणि पोतराजे एका लेवलला आणून बसवले, यामध्ये फरक ठेवला नाही. आणि तुम्ही आता लोकशाहीमध्ये गेले अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये ठाण मांडून होता आणि आता तुम्ही बाजूला झाल्यानंतर तुम्हाला वाईट वाटतंय. तुमच्या पोटामध्ये कळा उठतेत. तुमच्या पोटात किती जरी कळा उठल्या तर देवाभाऊ नावाचा डॉक्टर आलाय, चुन्याची गोळी देऊन तुम्हाला बरं करतंय. तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. ईव्हीएम वरती घोटाळा होतोय. अरे माझं दोन हजार एकोणीसला मी बारामतीमध्ये उभा होतो, माझं डिपॉझिट जप्त झालं, मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो. ईव्हीएम मध्ये जर घोटाळा असता तर माझं डिपॉझिट गेलं असतं का? तुम्ही साधा विचार करा, गेलं असतं का सांगा? जरा तरी जवळ आणून चिटकवलं असतं का नसतं? हा, जरा तरी जवळ. अरे दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये तुमचे एकतीस खासदार निवडून आले, तेव्हा ह्यांची स्टेटमेंट काय होती पवारांची? maharashtra आणि महायुतीचा सुपडा साफ केला. बघा पेपर काढून, बघा युट्यूबवरती बातम्या काढून. महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही. त्यांनी तुम्हाला हद्दपार केलं चार महिन्यापूर्वी यांची स्टेटमेंट, आणि आता तुम्हाला हद्दपार केलं तर ईव्हीएमच्या मागे पवार दडायला लागले. अरे ईव्हीएम बारकी मशीन आहे, त्याच्या मागे पवारासारखा माणूस दडू शकतो का? पण दडायला लागले. सदाभाऊनी तुम्हाला सांगितलं बॅलेटवरच्या यांना निवडणुका काय पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब एकोणीसशे बावन्न ला लोकसभेला उभा होते, त्यांचा चौदा हजार मतांनी पराभव झाला आणि चौऱ्याहत्तर हजार मतं त्यांनी बाद केली होती. चौऱ्याहत्तर हजार मतं बाद. हे टगे लोक काय करायचे माहिती आहे का? तुमचं बॅलेटवर आहे, दुसरी टीक मारली, बाद झालं. चिठ्ठी गिळून खाल्ली, विषय संपला. चिठ्ठी पळवून नेली, विषय संपला. आता यांना यात हस्तक्षेप करता येत नाही. आज हे मीडियामध्ये काय सांगतायत की अमेरिकेमध्ये सुद्धा ईव्हीएम वापरलं जात नाही. किती खोटं सांगायचं बघा. आज देशामधल्या अनेक राष्ट्रांमध्ये ईव्हीएम वरती निवडणुका होत आहेत. त्यामध्ये अमेरिकेमधले काही राज्य आहेत, त्यामध्ये ऑस्ट्रेलिया आहे, त्यामध्ये बेल्जियम आहे, Bulgaria, Switzerland, Canada, Mexico, Argentina, Brazil, Chile, Peru, Venezuela, Namibia, Nepal, Bhutan, Armenia, शेजारचा आपल्या बांगलादेश, आणि याच्यापेक्षा काय, जो राहुल गांधी तुमच्या गावामध्ये येणार आहे त्याच्या आजोळात इटलीमध्ये सुद्धा ईव्हीएम वरती निवडणुका होत आहेत. राहुल बाबाला माझा सवाल आहे, पहिला आजोळला जा, मामाच्या गावाला जा, झुक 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 आगेन गाडी, धुराच्या रेस्या हवेत काढी, पळती झाडे पाहूया आणि मामाच्या गावाला जाऊया. आमच्या लहानपणी आम्ही म्हणत होतो तू विमानातनं जा आणि इटलीमध्ये काय ईव्हीएम मधून मतदान होतंय याचा अभ्यास कर ना. किती या देशामध्ये खोटं पसरवायचं. आपल्याकडे एक म्हण आहे, खरं घरातून बाहेर पडेपर्यंत, चप्पल घालूपर्यंत खोटं गावभर हिंडून येतं. खरं घरातून बाहेर पडेपर्यंत, चप्पल घालेपर्यंत खोटं गावभर हिंडून येतं. maharashtra मध्ये आणि देशामध्ये तसं झालंय. narendramodi साहेबांचं खरं चप्पल घालूस तर राहुल बाबाचं खोटं आकर देशभर पसरतंय. इकडं शरद पवार देवाभाऊचं खरं चप्पल घालूस तर बाहेर पडूस तर शरद पवारचं खोटं आकर maharashtraभर पसरतोय. असं झालं, तसं झालं, अमुक झालं, तमुक झालं. अरे पारावरती गप्पा मारताना पवार साहेब लय खतरनाक माणूस आहे, पवार साहेब माणूस हुशार आहे. अरे आतापर्यंत शरद पवार हा विश्वासघातकी माणूस आहे हे सगळ्या लोकांना माहित होतं. कुणा कुणाला माहित नव्हतं हात वर करा. सगळ्याला माहित, कुणा कुणाला माहित होतं त्यांनी हात वर करा की शरद पवारांचं संपूर्ण राजकारण हे विश्वासघातावरती अवलंबून आहे. याबद्दल maharashtra तल्या कुठल्याच माणसाच्या मनामध्ये शंका नव्हती. का होती कुणाच्या मनामध्ये शंका? पण शरद पवार हुशार आहे असं सगळी माणसं म्हणत होती. शरद पवाराला अक्कल जास्त आहे, ती कधी काय करत सांगता येत नाही, हे म्हणणं तुमचं खरं होतं का नाही सांगा. पण मारकडवाडीच्या पॅटर्नमध्ये पवारांनी लक्ष घातल्यानंतर पवार विश्वासघातकी आहेत हे सगळ्याला मान्य होतं, पण पवारांची अक्कल सुद्धा संपलेली आहे हे आता मारकडवाडीच्या आंदोलनामधनं माहीत झालेलं आहे लोकांना, बरोबर ना? अरे बाबा काय आंदोलन तुम्ही करताय, काय प्रक्रिया आहे तुम्ही समजून घ्या. या महाविकास आघाडीच्या नेत्यांना मी आणि सदाभाऊंनी आव्हान केला होता, mumbai मध्ये महात्मा गांधींच्या पुतळ्यांच्या समोर बसून हे आव्हान केलं होतं की दोन हजार सतरा साली निवडणूक आयोगानं आव्हान केलंय, जर यामध्ये काही घोटाळा असेल तर तुम्ही समोर या आणि आम्हाला झाकून द्या. दोन हजार सतरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत एकही माणूस तिथं ईव्हीएम मशीन हॅक होतंय याचा पुरावा घेऊन गेला नाही. आणि आम्ही सुद्धा आव्हान केलं होतं, तुम्ही कशाला असं खोटं सांगताय लोकांना, जर ईव्हीएम हॅक होत असेल, ईव्हीएम मध्ये सेटिंग झाला असेल तर तुम्ही सगळे समोर या आणि आम्हाला दाखवून द्या की ईव्हीएम मध्ये अशा अशा पद्धतीने घोटाळा होतोय. एकही माणूस पुढे यायला तयार नाही. बक्षीस पण आम्ही जाहीर केलं. जयंत पाटील इथं आले होते परवा, त्याचा चेहरा बघितला, लय डीम पडलं होतं.
अरे बावीस तारखेला माणूस मुख्यमंत्री होणार म्हणून नव्या नवरी सरकार नटला होता, इकडं तिकडं फिरत होता की मुख्यमंत्री होणार, आणि सकाळी अकरा वाजता गारद झाला, एकदम गडी डीम पडलाय, एकदम असा राजबिंडा गडी पण असा डीम पडलाय. आणि तो काय म्हणतोय, कार्यकर्त्याची मिटिंग घेऊन आपला विजय हा एकसष्ट हजार मतांनी झालाय, निवडून किती हॅक केली, ईव्हीएम हॅक केली. होय, ईव्हीएम हॅक केली दिवान सर, पण कुणी केली? लाडक्या बहिणीने हॅक केली. पंधराशे रुपये माझ्या बहिणीला दिले. सुप्रिया सुळे काय म्हणाल्या, पंधराशे रुपयात काय होतंय? बातमी बघितली होती ना टीव्हीवरती, पंधराशे रुपयात काय होतंय? मी सांगितलं, चॅनेलवाल्यांनी मला विचारलं, ताई असं बोलतात की पंधराशे रुपये मध्ये काय होतंय? मी त्या चॅनेलवाल्यांना सांगितलं, हे पंधराशे रुपये mumbai मध्ये ताज हॉटेलला बसून दीड हजार रुपयाची कॉफी पिणाऱ्यासाठी नाहीत. हे पंधराशे रुपये ट्रायडंट हॉटेलला एक हजार रुपयेचा चहा पिणाऱ्यासाठी नाहीत. दोन तीन लाखाचा गॉगल घालणाऱ्यांच्यासाठी हे अजिबात नाही आहे. ज्यांच्याकडे दीड दोन तीन लाखाची पर्स आहे अजिबात नाही. ज्यांच्या पायामध्ये दीड लाखाचा, पन्नास हजाराचा, एक लाखाचा उंची सँडल आहे त्यांच्यासाठी नाही. लिपस्टिक वाल्यांच्यासाठी नाही. हे कुणासाठी आहे? मारकडवाडीमध्ये जी माझी बहीण रानामध्ये काम करते आणि तिच्या अंगामध्ये ताप आला, कणकणी आली, थंडी आली आणि तिच्याकडे पन्नास रुपये इंजेक्शनासाठी नाही, त्या माझ्या बहिणीसाठी ही योजना आहे. दुपारची शाळा सुटल्यानंतर पोरग पळत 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 येतंय, आई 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 मला दहा रुपये पाहिजेत आईस्क्रीम घ्यायला. आणि जेव्हा आई घरामध्ये जाते, डब्यामध्ये बघते, गाडग्यामध्ये बघते, चुलीजवळ बघते, तिच्याकडे दहा रुपये नाहीत आणि म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतंय की मी माझ्या लाडक्या पोराच्या हातामध्ये खाऊसाठी दहा रुपये देऊ शकत नाही. त्या लाडक्या बहिणीसाठी ही आमची योजना आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीनं ही ईव्हीएम मशीन हॅक केली. या महाराष्ट्रातल्या ओबीसीनं तीनशे सेहेचाळीस जाती असणाऱ्या ओबीसीनं, भटक्या विमुक्तानं, या महाराष्ट्रातल्या लोकांनी ईव्हीएम मशीन हॅक केली. सगळी मतं ही महायुतीच्या बाजूने दिली. या महाराष्ट्रातला गरीब मराठा ताकदीनं देवाभाऊंच्या पाठीमागे उभा राहिला, त्यानं ही मशीन हॅक केली. मित्रांनो, गावातल्या कोतवालाला जाऊन भेटा, साडेसात हजार पगार वाढवला, परत दहा टक्के वाढवला. कोतवालाचं गावात संबंध किती असते तुम्हाला माहित आहे. कोतवालाच्या पुढे कोण जातंय का? नाहीतर उतारा उलटा पालटा करून टाकते.
या महाराष्ट्रातल्या कोतवालांचा साडेसात हजार पगार वाढवला. त्या कोतवालांनी आमच्या बाजूने मतदान केलं, त्यांनी ईव्हीएम मशीन हॅक केली. गावातल्या पोलीस पाटील इथं कोण आहे का पोलीस पाटील? साडेआठ हजार मानधन वाढवलं या महाराष्ट्रातल्या पोलीस पाटलांचं. मग police Patil E V M machine hack करायचं सोडल का सांगा? हा, पाच वर्ष आंदोलन करत तर आम्हाला हे द्या आम्हाला ते द्या, कुणी काय दिलं नाही. देवा भाऊनी साडेआठ हजार वाढवून टाकले. पोलीस पाटलाला पै पाहुणे नातेवाईक असते की नाही? पाटील गावात रुबाबदार असते, दिलं नसतंय काम पाटलाचं. पाटलाच्या नातेवाईकांनी मशीन हॅक करून टाकली, सगळे महायुतीच्या बाजूने मतदान करून टाकलं. टाकलं की नाही टाकलं सांगा? होमगार्ड पोरं आंदोलन करतेत, एकशे ऐंशी दिवस आम्हाला काम द्या आणि आमच्या मानधनात दुप्पट वाढ करा. कधीच कुणी केली नाही, देवाभाऊने केली, दुप्पट वाढ करून टाकली. पोलीस ड्रेसमध्ये असणारा माझा होमगार्ड भाऊ खुश झाला, त्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली, त्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. एक रुपयामध्ये विमा. त्या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याला विचारा, त्या डाळिंब बागायतदार शेतकऱ्याला विचारा, त्या ऊसवाल्याला विचारा, त्या कापूसवाल्याला विचारा, एक रुपयामध्ये विमा. अरे शेतकरी खुश झाला. झिरो लाईट बिल, शेतकरी खुश झाला. मी विचारलं शेतकऱ्यांना प्रचाराला गेल्यावर किती बिल वीज वीज बिल होतं तुमचं? म्हणला पाच लाख, घेतल्यापासून भरलंच नाही. तीन लाख, दोन लाख. मग तो काय पवारच्या बाजून मतदान करल का? करल का सांगा ना? ज्याचं लाईट बिल तीन लाख, चार लाख, पाच लाख माफ झालं तो पवारांच्या बाजूने मतदान करेल का? नाही करणार. त्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. हे बोंबलत सुटले ईव्हीएम मशीनच्या नावानं. ह्या लोकांनी मशीन हॅक केली. मित्रांनो, या राज्यामध्ये पहिल्यांदा मेंढपाळाला चराई भत्ता द्यायचा निर्णय सरकारनं घेतलाय. जातोय ना मेंढराकडं, फॉरेस्टवाला म्हणतोय तुला येऊ देत नाही. म्हणलं राहू दे, येऊ देत नाही तर पैसे दे रान घ्यायला. आणि सरकारनं निर्णय केला एका मेंढपाळाला एका महिन्याला सहा हजार रुपये, चार महिन्याचे चोवीस हजार रुपये. त्या मेंढक्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. महाराजा यशवंतराव होळकर महामेष योजना आली आहे, त्या मेंढक्याला त्याचा लाभ होतोय, त्यानं तुमची ईव्हीएम मशीन हॅक केली आहे. या महाराष्ट्रातल्या गरिबाची पोरं प्रत्येक जिल्ह्याला शंभर मुलं मराठा समाजाची, शंभर मुली मराठा समाजाच्या हॉटेलला राहत आहेत. शंभर मुलं ओबीसीची, शंभर मुलं ओबीसीच्या मुली त्या हॉस्टेल चालू केली, त्यांच्या आई वडिलांनी ईव्हीएम मशीन हॅक केली आहे. ही ईव्हीएम मशीन त्यांनी हॅक केलेली आहे. या महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींचं उच्च शिक्षण सरकारनं मोफत केलं, मेडिकलचं, इंजिनिअरिंगचं, बी फार्म, डी फार्म. त्या मुलीच्या आई वडिलांनी, आजोबांनी, पंजोबांनी ही ईव्हीएम मशीन हॅक केली. केली की नाही सांगा? या देशातल्या आणि महाराष्ट्रातली त्र्याहत्तर मंदिरं आपल्या सरकारच्या माध्यमातून साठ वर्षाच्या वरचे जे आपले आई वडील आहेत त्यांच्यासाठी मोफत दर्शन सुरू केलं आहे. केदारनाथला जावा, अमरनाथला जावा, तुम्ही कुठेही जा, काशीला जावा, हे सगळं त्या भाविकांनी मशीन हॅक केली आहे. पन्नास टक्के सूट घेऊन ज्या भगिनीनं एसटीचा प्रवास केलाय, कुणी कुणी केलाय प्रवास पन्नास टक्के सूट मध्ये, हे काय माझ्या सगळ्या बहिणी आहेत, या बहिणींनी ती मशीन हॅक केलेली आहे.
महाज्योतीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या ओबीसींची हजारो पोरं तहसीलदार झाली, प्रांत झाली, पी एस आय झाली, डीवायएसपी झाली, कलेक्टर झाली, एस पी झाली. त्या बहुजनांच्या पोरानं, ओबीसीच्या पोराच्या आई वडिलांनी मशीन हॅक केलेली आहे. बावीस पोरं महाज्योतीच्या माध्यमातून वैमानिक झाली. अरे पवाराला कधी कळलं होतं का? कुंभाराचं, सोनाराचं, सुताराचं, लोहाराचं पोरग वैमानिक झालं आणि त्याचा सगळा खर्च माझ्या सरकारनं महाज्योतीच्या माध्यमातून भरलाय. त्याच्या पै पाहुण्यांनी ही मशीन हॅक केली आहे. एक सांगू का अनेक सांगू, किती गोष्टी तुम्हाला सांगू? या सगळ्या मशीनी हॅक झालेत का नाही? हे केंद्राच्या आणि राज्याच्या योजनेतून हॅक झालेल्या आहेत. आणि त्यामुळे तुम्ही नुसत्या बोंबा मारू नका. तुम्ही किती जरी बोंबा मारल्या तर त्याचा उपयोग होणार नाही. अरे मारकडवाडीचं आंदोलन झालं, आतापर्यंत शरद पवारांनी कारखाना हायजॅक केला हे मला माहित होतं. आतापर्यंत शरद पवारांनी रयत शिक्षण संस्था हायजॅक केली हे मला माहित होतं. सुतगिरण्या हायजॅक केल्या हे मला माहित होतं. यशवंत चव्हाण प्रतिष्ठान ते हायजॅक केलं माहित होतं. पण हा लबाड लांडगा मारकडवाडीचं आंदोलन पण हायजॅक करतोय याचं मला विशेष वाटलं. अरे तुमचं आंदोलन पण त्यानं पळवून नेलं, पवारांच्या नावावर ते आंदोलन पडलाय. आणि म्हणून मारकडवाडीतल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे, उद्या तुम्ही बसा, हे राजकारण जाऊ द्या बाजूला, हे विधानसभेचा विषय नाही आहे, हे माळशिरस तालुक्याचा विषय नाही. अरे महाराष्ट्राला चुकीच्या पद्धतीनं दिशा देण्याचा प्रयत्न, भारताला चुकीच्या पद्धतीनं दिशा देण्याचा प्रयत्न या मारकडवाडीच्या आडून केला जातोय, तो इथल्या लोकांनी खपवून घेतला नाही पाहिजे. हे चुकीच्या लोकांना तुम्ही खतपाणी घालताय, ज्यांची माती झाली आहे, ज्यांचं स्मशान वाटा झालाय, त्या लोक हे चुकीच्या पद्धतीनं आंदोलन हाताळतायत. आणि mumbai मध्ये बघितलं, हे कसं आहे बघा प्रकरण, मारकडवाडीमध्ये प्रशासन गैरवापर करताय म्हणून आम्ही आमदारकीची शपथ घेत नाही. पहिल्या दिवशी तुम्ही बघितलं का? पहिल्या दिवशी काय केलं? आमदारकीची आम्ही शपथ घेत नाही. मग आता दुसऱ्या दिवशी यांनी काय घ्यायची सांगा, बरोबर ना? तुम्हाला हे पसंत नाही, तुम्ही ईव्हीएमच्या विरोधामध्ये आहे, तर तुम्ही पहिला राजीनामा दिला पाहिजे ना. तुम्ही पहिला राजीनामा देऊन टाका ना सगळेजण सरसकट. तुमच्या कोणाच्या तरी सांगण्यानं बॅलेटवरती निवडणुका होतात. अरे काय धर्मशाळा आहे का? कुणी पण सांगावं आणि कुणी काय करायचं, हे कायद्याचं राज्य आहे, हा कायद्याचा देश आहे. जे संसदेमध्ये चालतंय, जे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कायदे होतात त्या पद्धतीनं हा देश चालतो. पवारांनी सांगण्यावरून आणि त्यांच्या बगलबच्च्यांच्या सांगण्यावरून हा देश चालत नाही, राहुल गांधीच्या सांगण्यावरून हा देश चालत नाही. ज्यांना ही प्रक्रिया मान्य नसेल त्यांनी राजीनामे द्या आणि मग तुम्ही आंदोलन सुरू करा. नुसतं करंगळी कापून शहीद झाल्याचा आव आणू नका. ज्यांना कोणाला द्यायचं आहे ना, आज दिल्लीमध्ये तिथं सुप्रिया सुळेंनी ओम बिर्ला साहेबांना जाऊन भेटावं, अध्यक्षांना, आणि तिथं तात्काळ राजीनामा द्यावा. ईव्हीएम वरती माझा विश्वास नाही आणि म्हणून मी राजीनामा देत आहे आणि मी माझ्या बाबाच्या सोबत आंदोलनात उडी घेत आहे.
राहुल गांधी आणि प्रियांका गांधींनी ओम बिर्ला साहेबांना भेटावं आणि डायरेक्ट राजीनामा द्या ना, मीडियाच्या समोर काय राजीनामा देताय? आणि रोहित पवार, जयंत पाटील यांनी उद्याच्या उद्या, कालच राहुल नार्वेकर साहेबांचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे, त्यांच्याकडे पहिल्यांदा जाऊन राजीनामा द्यावा. जर उद्या यांनी राजीनामा दिला नाही तर परत ईव्हीएमच्या विरोधात थोबाड उचकायचं नाही. बरोबर ना? बरोबर का चूक आहे? तुम्हाला करायचंय तर खरंच करून टाका ना, नाटक कशाला करताय? नाटक करू नका. तुम्हाला जे काम करायचंय ते तुम्ही एकदम बिनधास्त करा. मला एका मित्राचा सकाळी मेसेज आला आणि त्याला असं त्यामध्ये लिहिलं होतं मला, maharashtra त मविआचे सरकार येईल अशी पवारांना होती आशा. maharashtra मध्ये मविआचं सरकार येईल अशी पवारांना होती आशा, परंतु मारकडवाडीकरांनी त्यांच्या तोंडात घातल्या माश्या. maharashtra त मविआचं सरकार येईल अशी पवारांना होती आशा, परंतु मारकडवाडीकरांनी त्यांच्या तोंडात घातल्या माश्या. पवारांच्या राजकीय जीवनाचा केला तमाशा, म्हणून पवार वाजवत आहेत ईव्हीएमचा ताशा. बरोबर ना? अरे अहमदनगरचं नाव बदललं, पुण्यश्लोक अहिल्यानगर केलं, मारकडवाडीतल्या लोकांना काय आनंद झाला असेल का नसेल? झाला की नाही झाला? अरे मग त्यांनी मतं दिली असतील ना. मोहितेच्या विरोधामध्ये लढायचा डीएनए इथल्या लोकांचा आहे. सीताराम अण्णा वाघमोडेंच्या पासून एस बी अण्णांच्या पर्यंत आहे की नाही? आहे की नाही? मग ते काय लगेच बदलतेत वैर? एवढे काय गुलाम झालो का आम्ही? हा, आमच्यात पण काय रग आहे की नाही? हा, रामभाऊच्या डोक्यात तोच विषय आहे, दुसरा विषयच नाही. हा, रामभाऊ प्रचाराची सभा असल्यासारखा ठोकूनच काढतो मोहितेंना. हा, अरे रामभाऊ सारखा पोरगा, माझ्यासारखा पोरगा, हे भाजपामुळे आमदार झालो आम्ही. आम्हाला केलं असतं का सांगा? हा, आम्हाला आमदार केलं असतं? अरे आमची शिफारस करायला माणूस नाही. जी कोण जाईल ते उलटच सांगते, जी कोणी जाईल ते उलटच सांगते. मला सदाभाऊ, सदाभाऊला मी, आम्ही दोघच आहे. सदाभाऊला म्हणतात गोपीचंदला कशाला नादाला लागतोय, मला म्हणत नाहीत, त्याला माहित आहे. अरे बाबांनो, रामभाऊने एक विषय मांडला की रणजितसिंह मोहितेंनी राजीनामा द्यायला पाहिजे. खरंच त्यांना जर लाज वाटत असेल ना, अरे आपण ज्या देवाभाऊंच्या मुळे माणसात आहोत, जेलमध्ये तुम्ही असता, त्या देवाभाऊंच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला विरोधामध्ये गेला. नितेश राणेंचं टाळ्या वाजवून जरा अभिनंदन करा, मी एक कहाणी तुम्हाला सांगणार आहे. का बोला?
नारायण राणे हा एकदम कडवा माणूस आहे, बरोबर, रगेल आहे, पोरं त्यांच्या पुढची रगेल निघाले. परवा देवाभाऊंचा गटनेतेपदी जेव्हा निवड झाली विधिमंडळाच्या, तेव्हा सदाभाऊ त्यांच्या बाजूला मी, माझ्या बाजूला नितेश राणे, नितेश राणेच्या बाजूला रणजित मोहिते बसले होते सेंट्रल हॉलला. नितेश राणे साहेबांना ते दिसल्यावर म्हणजे अरे तू कसं काय इथं आलायस, हे खरी परिस्थिती, अरे तुला काय लाज लज्जा वाटत नाही का? नाही नाही, ते रामभाऊन आमच्या खानदानाची आईभण काढली. अरे तुझे कुठं तू खानदान सगळं जेलमध्ये असतं तुझं म्हणले, तू काय सांगतोय रे म्हणले, देवाभाऊंच्या विरोधात गेला, चाल पाहिला निघ. चार दिवसापूर्वी गेलं ते उठूनच गेलं. आता ह्याच्यापेक्षा काय सांगायला लागतंय का? सेंट्रल हॉलमध्ये जर कॅमेरा असेल, मला माहित नाही कॅमेरा आहे का नाही तिथं, पण तिथं ते झाडलं, बाकीचे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या बघायला लागले. हा, वाघाच्या पोटी वाघ जन्माले तशी ती आहेत, ठोकून काढला. अरे ते म्हणले देवाभाऊ आमच्यासाठी महत्वाचा आहे, कुठलं काय काढून बसलाय, घराचं बोललं न्यायचं बोलला. ही सगळी स्वप्नात होती. हे जे प्रस्थापित आहेत ना, प्रस्थापित नावाची जी जात maharashtra त आहे का नाही, त्यांच्या छाताडावरती नाचायला पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी नाचायला पाहिजे का नाही पाहिजे? त्यांना असं वाटत होतं की आता आपलं कोणतर सरकार येतंय ना, आम्ही असं करून तसं करू. आता आता इतकी मऊ आलेत. जयंत पाटलाचं कालचं सभागृहातलं भाषण ऐकलं का? दोन हजार एकोणीसला देवाभाऊंना पुन्हा येईन ह्याच्यावरती असा डिवचत होता, होता का नाही? आणि काल स्वतःसारखा मऊ चार वेळा पाया पडले सगळ्या तिन्ही पुढाऱ्यांच्या. किती वेळा? जयंत पाटील वाटतंय ना, चार वेळा लाचार झाले. मोहिते एक किरकोळ आहे हो, किरकोळ म्हणजे तुम्हाला माहित आहे किरकोळ झालंय ते, पूर्वीसारखी परिस्थिती नाही. त्यामुळे जास्त बोलण्यात काय पॉईंट आहे असं मला वाटत नाही. कारण ह्या लोकांची सवय काय, आमचं पोरगं जरी जन्माला आलं तर ते आमदार झालं पाहिजे. आणि आम्ही किती बी इकडं वीस वीस वर्ष काम केलं, यांचं काय, यांना लॉटरी लागली म्हणते. अरे लॉटरी, अरे आमच्या अंगावरती अजून पोलिसांनी मारलेले वळ गेले नाही दोन हजार सात आठ नऊचे. हा, ह्या जयंत पाटलाला मी जेव्हा अडवलं होतं तेव्हा आमच्यावरती लाठीचार्ज झाला होता. ती पोलिसाकडं प्लॅस्टिक प्लॅस्टिकचे काटे आहे ना पोलिसाकडं, लय वाईट आहे ते, मारल्यानंतर एक तासानं कळतंय कातड गेले, आधी कळत नाही.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती होती त्या दिवशी आणि अचानक मी तिथं मंत्र्यांना बंदी घातली होती, टेंभूचं पाणी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी यायचं नाही. जयंतरावला जरा कंड होता, अचानक हेलिकॉप्टर उतरवलं. मी तासगावात गेलो होतो, मला कळाला आलाय, लगेच गाडी वळवली, पाच पन्नास पोरावरती अडवून टाकला. अडवला का पोलिसांनी लाठीचार्ज केला, लाठीचार्ज केला आणि परत आम्ही त्या जयंतीच्या कार्यक्रमाला गेलो किडेबिसरी तालुका सांगोल्याला, आणि तिथं कोंबडवाडी म्हणून गाव आहे, तिथं गेल्यावर चणचणायला लागलं, तवर कळालं नव्हतं. अरे सगळ्यांना म्हटलं बघा काय काय झालं, पॅन्टावर केल्या तर कातडच नाही, सगळं रगात. अरे आम्ही संघर्ष केलेले लोक आहोत, आम्ही संघर्ष करून इथं आलोय, आम्हाला काय लॉटरी लागलेली नाही. आमच्या घरात पोरग जन्माला आलं तर आमचा नामकरणाचा कार्यक्रम कसा असतो? पोरग पाळण्यात ठेवतेत, आमच्या आया बहिणी गोळा होतेत, कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, कुर्र करून त्याचं नाव ठेवतेत, बरोबर? मोहितेच्या घरात असं नाही, कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, तिथं पाळण्यात ठेवले मग कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा, काय कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा, कुठल्याही पार्टीत जावा, बेईमान राहावा पण आमदार खासदार व्हा. त्यात नाही जमलं तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हा, जिल्हा परिषदचा सभापती व्हा, झेडपीचा मेंबर व्हा, पंचायत समितीचा मेंबर व्हा, लय झालं तर मग तिथं सरपंच व्हा, पण सुट्टी देऊ नका. माझी भाजपला सुद्धा विनंती आहे, ज्यांनी गद्दारी केली आहे दोन हजार चोवीस ला आपल्या पडत्या काळामध्ये, त्यांना पायताना जवळ सुद्धा उभा करू नका. तो एकट्या मोहितेंचा विषय नाही, maharashtra त ज्याने ज्याने आपला लाभ घेतला, आपला गैरफायदा घेतला, त्यामुळे तुम्ही रामभाऊ चिंता करू नका, तुमचा योग्य सन्मान भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होईल. यासाठी मी आणि सदाभाऊ माननीय देवाभाऊंना जाऊन भेटेन, चिंता करू नका अजिबात. आणि आपण काय काळजी करायची, आपला काय बाप आमदार खासदार होता का? अरे तुमचा तर बाप ऊसतोड मजूर होता. माझी आई मी तुमच्या समोर बोलत असताना शेतात राबते, सदाभाऊची आई शेतामध्ये राबते. आपलं नुकसान होणार आहे काय? आपला काय कारखाना आहे का, सुतगिरणी आहे का, बँक आहे का, आपल्यावर लोन आहे? काय नाही. आपल्याकडे कापड आणि गाडी सोडून काही नाही, काय चिंता करायचं आहे? त्यामुळं कुठल्याही प्रस्थापिताच्या छाताडाला धरायला आम्हाला कधीच काय भीती वाटत नाही आणि आम्ही छाताड धरतोय तुमच्यासाठी धरतोय. आमचं वैयक्तिक काय नाही त्यांच्यासाठी, आमचं वैयक्तिक तिथं काय अडकलेलं नाही आहे. आणि म्हणून आज ईव्हीएमच्या बाबतीमध्ये जो खोटं खोटं खोटं, अरे लोकांना ती खरं वाटायला लागलं.
आता मला कुलाळवाडी नावाचं गाव आहे, अकराच मतं विरोधात पडलेत, मग तिथं काय ईव्हीएम घोटाळा झाला? अरे मला मानणारी, भाजपला मानणारी, देवाभाऊला मानणारी लोक आहेत त्या गावातली, नुसती अकरा मतं विरोधात गेली अकराशे पैकी. अशी किती तर गाव आहेत महाराष्ट्रामध्ये, वन साइड सगळं मतदान झालेलं आहे. अरे या महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करणारा माणूस जर मुख्यमंत्री होणार असेल तर लोक पवारांना मतं देतील का? लोक विरोधकांना मतं देतील का? अरे देणार नाहीत. या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा, उपेक्षितांचा, अपमानित लोकांचा नेता देवाभाऊ आहे. या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांचा कर्दन काळ आहे. या महाराष्ट्रातल्या विस्थापितांची काळजी घेणारा नेता आहे. आणि हा नेता महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये यावा म्हणून गावगाड्यातल्या लोकांनी मतदान केलाय, गावगाड्यातल्या लोकांनी मतदान केलाय. गावगाड्याची काळजी घेणारा नेता आहे. आणि त्यांना किती बदनाम करण्याचा तुम्ही प्रयत्न केला, किती आंदोलनं केली, किती वेळा त्यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न केला, किती त्यांना जातीवरनं हिनवलं. आणि तुम्ही पुरोगामी आहे का? अरे पुरोगामीच्या कंबारड्यात लाता लोकांनी घातलेल्या आहेत. यासलं थोतांड चालणार नाही या महाराष्ट्रामध्ये. अरे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव दिलं सोलापूरच्या विद्यापीठाला, पवारांच्या मागे होतो आपण दोन हजार चार ते दोन हजार अठरा, का नाही नाव दिलं? का प्रश्न पडतो का नाही स्वतःच्या मनाला? पडतो की नाही पडत? सोलापूरमधला हा विषय आहे. आघाडीचं सरकार होतं, नाव दिलं नाही. आमची लोक विसरतेत का? नाहीत विसरात. आणि म्हणून मारकडवाडीतली गावातली लोक ताकदीनं महायुतीच्या सोबत उभा राहिली, narendramodi साहेबांच्या सोबत उभा राहिली, देवाभाऊंच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत उभा राहिली. आणि पुढे सुद्धा तुम्ही ताकदीनं उभं राहावा. या गावाचा सर्वांगीण विकास करण्याची सर्वस्वी जबाबदारी भारतीय जनता पार्टीची आहे. रामभाऊ जे काम केलंय आणि राहिलेलं काम करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद गावाच्या पाठीमागे उभा करू. पवारांनी काय सांगितलं म्हणे गावागावाचा ठराव घ्या. आता कोण घेणार? अख्खं गावच हित आहे आमच्या बाजूनं, बरोबर की नाही? उद्या ठराव घ्या. शरद पवारांनी लिहा त्यामध्ये, बारामतीचे बिन चिपळ्याचे नारद मुनी शरद पवारांनी आमच्या गावामध्ये येऊन भांडणं लावण्याचा प्रयत्न केला, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि हे गाव ईव्हीएम मध्ये जे मतदान केलेलं आहे ते महायुतीला आम्ही मतदान केलेलं आहे, असा उद्या ठराव घ्या, सगळ्याच्या सह्या घ्या आणि त्या बारामतीला पाठवून द्या, मीडियाला सगळ्या पाठवून द्या. द्याल का? जमाल का तुम्हाला? हे भिवू नका कुणाला, मी आहे ना तुमच्या बरोबर.
एक छंद, एक छंद.
अरे मला किती वेळा म्हणते हाणतो तो.